हो, माध्यमातून महाराष्ट्र केसरीची गदा अभिजित कटकेच्या गळ्यामध्ये पडली गेली. 2017चा महाराष्ट्र केसरी त्याचा वस्ताचा. 2018 साली बालारपे शेख महाराष्ट्र केसरी झाला. 2019 साली ऐका हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी झाला. 2020-21 ला महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा झालीच नाही, कोरोना 2 वर्ष महाराष्ट्र केसरी झाला. 2022 ला, हो, 2022 ला पृथ्वीराज पाटील कोल्हापूरचा पन्हाळ्याच्या पायथ्याचा पोरगा तो महाराष्ट्र केसरी झाला. गुणावरती कुस्ती घेतली जाणार आहे. 2023 साली शिवराज राक्षे महाराष्ट्र केसरी झाला आणि 2024 साली पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी झाला. आणि आता त्याच साली संतोष वेताळ, हा संतोष वेताळ महाराष्ट्र केसरी झाला. माढा तालुक्यातील बेंबळे गावचं पोरग, प्यायला पाणी नाही त्या बेंबळे गावाला, संतोष वेताळ, त्याचा इतिहास सांगतोय. ए पवन, पवन रोज कुस्ती मैदान आहे. पंचांचा निर्णय अंतिम आहे, ग्रामस्थांचा निर्णय अंतिम आहे. चला, संतोष पडळकर, विश्वचरण सोलनकर, चला आला तिकडं विश्वचरणाला, विश्वचरण सोलनकर आला. इंदापूरच्या शेजारी छोटस खेडेगाव आहे, त्या खेडेगावाचं नाव आहे टाकळी, तिथलं पोरग आहे इंदापूरचा. आजोबा पैलवान, वडील पैलवान, चुलते पैलवान आणि ही दोन्ही पोरं पैलवान. घरची परिस्थिती, गरिबीची नाजुकीची परिस्थिती, त्याच्यावरती मात करून पैलवानी पेशा जोपासणारी आणि पैलवानी पेशा आत्मसात करणारे हे सोलनकर कुटुंबीय आणि त्यांचा असणारा तो घराण्यातील असणारा हा कुलदीपक आहे विश्वचरण सोलनकर.
धरली की पॉइंट त्याला धरली की देऊन टाकला की.
विश्वचरण सोलनकर आणि कालीचरण सोलनकर, भाऊ भाऊ येऊ नका, बोट मोडू नका, कुस्ती करा. गणेश, त्यांना वेळ दिली का? गुणावर कुस्ती, गुणावरती कुस्ती आहे. शाबास आहे, सुंदर कुस्ती चालू आहे ते. पवन सरगर आणि ओंकार डुगे डोके पैलवान, ओंकार डोके पैलवान अशी कुस्ती चालू आहे.
आणि वादळापूर्वीची शांतता आहे, काहीही घडू शकतं. एकेरी पट काढला आणि कब्जा घेतोय पैलवान. सुंदर कुस्ती चालू आहे. सुमित मरगजे पैलवान संदेशचा कब्जा घेतलेला आहे. पडळकर पैलवान चाल. सुमित मरगजे पैलवान कब्जा घेतलेला आहे संदेश शिपकुलेंचा. हा पैलवान धर की पडदेशना, जरा फिरते राहा, जरा फिरते राहा. संतोष पडळकर येणार आहे का रे बाबा? स्पॉन्सर तुझ्या हात आलेले, पाहुणे हात आलेले आहे. खालून निघून जाण्याचा प्रयत्न संदेश शिपकुले पैलवानचा, परंतु सुमित मरगजे तेवढाच तोला मोलाचा आणि ताकदीचा पैलवान सुमित मरगजे पैलवान. मामासाहेब मोळ कुस्ती संकुलला सराव करतोय. किल्ली तोडून निघून गेला. वा रे वा. टाळ्या, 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 टाळ्या. भले, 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 भले. हो, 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 हो. आहा. वा रे वा, याला डंकी म्हणतात, डंकी. आहा. डंकी मारावी तर अशी मारावी. बुवा निंबाळकर यांच्याकडून.